दरम्यान zee 24 तासनं बुलढाण्यातली ही बातमी दाखवताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्याची दखल घेतली आहे. बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून त्यांनी चर्चा केली आणि शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन zee 24 तासच्या माध्यमातून दिलं. बुलढाण्यातील स्वयंचलित हवामान केंद्रांमध्ये गारपीट पावसाची नोंदच होत नसल्याची धक्कादायक बातमी zee 24 तासनं दाखवली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याच बातमीची दखल घेत बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी याबद्दल चर्चा केलेली आहे. फोनवरून त्यांना सूचना केलेल्या आहेत. तसंच शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासनही त्यांनी zee 24 तासच्या माध्यमातून दिलंय.
या बुलढाणा कलेक्टरला फोन लाव. या बुलढाणा कलेक्टरला फोन लाव.
जे रेनगेज, जे पर्जन्यमापक यंत्र आहे, हे आत्ताच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये फक्त महसुली मंडळात एक गावात असतं, सर्व गावात नसतं. आणि म्हणून या गावात पाऊस नाही पडला आणि आजूबाजूच्या गावात मोठा पाऊस पडला तरी त्याची गिनती होत नसते. आणि म्हणून या सगळ्या विषयावर आम्ही वारंवार सभागृहात मागणी केली की या पर्जन्यमापक यंत्र म्हणजे रेनगेजची संख्या वाढवली पाहिजे. सरकार याच्या दृष्टीने, कारण हे एका दिवसात होणारं काम नाही, हळूहळू पुढे सरकणारं काम आहे. परंतु बुलढाण्यामध्ये अशी स्थिती जर झाली असेल तर निश्चित प्रत्येक गावाचा, प्रत्येक शेताचा, प्रत्येक शेतकऱ्याच्या या पिकाचा पंचनामा झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी सरकारकडे आणि कलेक्टरला सुद्धा आम्ही करूया.